अनेक पालक मला विचारतात, माझं मूल अभ्यासाला बसत नाही, लक्ष लागत नाही, मोबाईल सोडत नाही, काय करावं? जर तुमच्या घरीही हीच परिस्थिती असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार पालकांनो, स्वागत आहे तुमचे Varsha Dnyandeep चॅनलवर. कारण आज आपण फक्त अभ्यासाबद्दल नाही तर मुलांच्या मनाबद्दल बोलणार आहोत. आपण सगळे आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल व्हावं म्हणून झटतो. चांगले गुण मिळावेत, चांगली नोकरी मिळावी, आयुष्यात यश मिळावं ही प्रत्येक पालकाची इच्छा असते. पण कधी कधी आपण नकळत मुलांवर इतका दबाव टाकतो की अभ्यास त्यांच्या दृष्टीने आनंद न राहता ओझं बनतो. आणि जेव्हा अभ्यास ओझं वाटायला लागतो तेव्हा मुलं त्यापासून पळ काढतात. सर्वात आधी एक गोष्ट समजून घ्या, मुलं अभ्यास करत नाहीत याचा अर्थ ते आळशी आहेत असं नाही. कधी कधी त्यांना विषय समजत नाही, कधी भीती वाटते, कधी आत्मविश्वास कमी असतो, तर कधी सततची तुलना त्यांच्या मनात न्यूनगंड निर्माण करते. त्यामुळे उपाय सुरू करण्याआधी कारण समजून घेणं आवश्यक आहे. घरात अभ्यासासाठी वातावरण कसं आहे हे तपासा. टीव्ही मोठ्याने चालू आहे, घरात सतत गोंधळ आहे आणि आपण म्हणतो जा अभ्यास कर, हे शक्यच नाही. मुलाला एक शांत, स्वच्छ, ठरलेली जागा द्या. अभ्यासाची वेळ निश्चित करा. रोज त्याच वेळेला बसायची सवय लावली तर मेंदू त्या वेळेला अभ्यासासाठी तयार होतो. ही सवय लहानपणी लावली तर आयुष्यभर उपयोगी पडते. आता सर्वात मोठी होणारी चूक ती म्हणजे तुलना. शेजारच्या मुलाला 95% मार्क्स आले, तुला का नाही? हे वाक्य मुलांच्या मनावर जखम करतं. प्रत्येक मूल वेगळं असतं. काही मुलं गणितात चांगली असतात, काही चित्रकलेत, काही खेळात. तुलना केल्याने स्पर्धा निर्माण होते, पण आत्मविश्वास कमी होतो. त्याऐवजी असं म्हणा, कालपेक्षा आज तू चांगला प्रयत्न केलास. प्रगतीशी तुलना करा, व्यक्तीशी नाही. मुलांना अभ्यास मजेदार बनवून द्या. गोष्टींच्या माध्यमातून शिकवा, चित्र वापरा, छोट्या क्विज घ्या. अभ्यास म्हणजे पुस्तकं आणि वही नाहीत. शिकणं म्हणजे अनुभव घेणं. जेव्हा शिकणं खेळासारखं होतं तेव्हा मुलं स्वतःहून अभ्यासाला बसतात. लहान लहान ध्येय घ्या. संपूर्ण धडा पूर्ण कर असं म्हणण्यापेक्षा आज दोनच प्रश्न सोडवूया असं म्हणा. छोटं ध्येय पूर्ण झालं की मुलांच्या मनात समाधान निर्माण होतं. तो विचार करतो, मी करू शकतो, आणि हाच आत्मविश्वास पुढे मोठ्या यशाचा पाया असतो. मोबाईल आणि स्क्रीन टाइम हा आजचा मोठा प्रश्न आहे. पूर्ण बंदी घातली तर बंड निर्माण होतं. नियम ठरवा, आधी अभ्यास, मग ठराविक वेळ मोबाईल, आणि स्वतःही त्या नियमांचं पालन करा. पालक मोबाईलमध्ये गुंतलेले असतील तर मुलांकडून वेगळ्या अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. मुलं ऐकून कमी आणि पाहून जास्त शिकतात, हे आपणा सर्वांना ज्ञातच आहे.
दररोज मुलांशी 10-15 मिनिटं शांत संवाद साधा. शाळेत काय शिकवलं, काय आवडलं, काय कठीण वाटलं, त्यांना मोकळं बोलू द्या. जेव्हा मुलांना वाटतं की माझं कोणीतरी ऐकते, तेव्हा त्यांचा ताण कमी होतो आणि अभ्यासाची भीती पण कमी होऊन जाते. आता एक महत्त्वाची गोष्ट, चुका होऊ द्या. मुलं चुकली तर लगेच ओरडू नका. चूक म्हणजे अपयश नाही, ती शिकण्याची संधी आहे. जर तुम्ही प्रत्येक चुकीवर ओरडलात तर मूल प्रयत्न करणं थांबवतं. पण जर तुम्ही म्हणालात, ठीक आहे, पुन्हा प्रयत्न करू, ते पुन्हा उभं राहतं. आणि हो, प्रेम आणि संयम यापेक्षा मोठी शिकवण कोणतीच नाही. अभ्यासासाठी भीती नव्हे, तर त्याला प्रेरणा द्या. तू करू शकतोस, हे दोन शब्द मुलासाठी खूप अमूल्य असतात. जेव्हा मुलाला घरातून पाठिंबा मिळतो तेव्हा कोणतीही अडचण तो सहज पार करू शकतो. आणि लक्ष ठेवा, गुण महत्वाचे आहेत, पण त्याहून महत्वाचं आहे मुलांचं मानसिक आरोग्य, आत्मविश्वास आणि त्यांचा आनंद. अभ्यास हा आयुष्याचा एक भाग आहे, संपूर्ण आयुष्य नाही. संतुलन ठेवा. अभ्यास, खेळ, छंद, कुटुंब सगळ्यांचंच महत्त्व सारख्याच प्रमाणात आहे. चला तर मग, करताय ना बदल? आजपासून एक बदल नक्की करा. ओरडण्याऐवजी समजावून सांगा. तुलना करण्याऐवजी प्रोत्साहन द्या. दबाव टाकण्याऐवजी त्याला साथ द्या. तुम्ही बदललात तर मुलं आपोआप बदलतील. प्रत्येक मूल विशेष आहे. योग्य मार्गदर्शन, सकारात्मक वातावरण आणि प्रेम मिळालं तर कोणतंही मूल यशस्वी होऊ शकतं. फक्त गुणांसाठी नव्हे, तर चांगला माणूस बनण्यासाठी अभ्यास करा आणि शिकवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. कारण इथे आपण फक्त शिक्षण नाही, तर संस्कार, मार्गदर्शन आणि सकारात्मक पालकत्वाबद्दल बोलत असतो. पुन्हा भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.